अमरावती शिक्षक मतदारसंघात निवडणुकीत उमेदवार शेखर भोयर यांच्या दाव्यानुसार या निवडणुकीत कोणीही उमेदवार असो, शिक्षक मतदारसंघाचा आमदार भाजपाचाच होणार. शिक्षकांच्या प्रश्नांचे भांडार आणि निवडणुकीशी निगडीत खऱ्या आणि बोगस मतदानाची बाजू काय आहे जाणून घेऊया.
अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे. याची आद-, अधिसूचना सुद्धा झालेली आहे. अ, मागच्या वर्षी या निवडणुकीमध्ये, अ, सेकंड अ, रँकवर राहणारे शेखर भोयर आपल्यासोबत आहे, ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये, अ, आपला संघटनमध्ये काम सुरू केलेलं आहे. आज कार्यशाळा झालेली आहे. एकूणच काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे, निवडणुकीला समोर जाण्यासाठी काय तयारी आहे?
आजची कार्यशाळा ही अमरावती विभागातील सर्व भा भारतीय जनता पक्षाचे संघटनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आजी माजी आमदार, मंत्री आणि जिल्हा प्रमुख, मंडळ मंडळ प्रमुख या सर्वांची आजची बैठक होती. आणि त्या बैठकीमध्ये येणाऱ्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी नोंदणीबाबत पूर्ण रूपरेषा आज ठरली आहे. आणि आता नोंदणीचे फॉर्म पण वितरित झाले आणि आता पक्षाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, सर्व आमदार, सर्व मंत्री, सर्व मंडळ अधिकारी हे सर्व खालपर्यंत शाळे शाळेपर्यंत जाऊन ते नोंदणीचा नोंदणी प्रक्रिया राबवून घेतील.
एकूणच मागच्या वेळेस शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये बोगस मतदान झालं होतं, या संदर्भात आपण आवाज उचलला होता.
मी हायकोर्टातसुद्धा याचिका दाखल केली. फार मोठ्या प्रमाणात चौदा हजार बोगस मतदाराची नोंदणी झाली. त्यामध्ये ॲटोवाले, मुलांना जे बस शाळेमध्ये सोडत होते ते ॲटोवाले, बसवाले, जे शिक्षकच नाही आहे, ज्या शाळाच नाही आहे अशा शाळेचे बोगस ठप्पे मारले होते. नॉन टीचिंग म्हणजे विना नॉन टीचिंग कर्मचारी, लॅब असिस्टंट, चपराशी, बाहेरच्या खूप लोकांनी या मतदारसंघात मतदार नोंदणी केली होती. खऱ्या अर्थानं मागच्या वेळेस की महाविकास आघाडी आघाडीचं गव्हर्नमेंट होतं आणि अनिल देशमुख हे होम होम गृहमंत्री होते आणि गृहमंत्री असल्यामुळे त्यांचा जो नातेवाईक आहे, जो जे निवडून आले किरणजी सरनाईक, यानं पूर्ण सत्तेचा वा गैरवापर केला. म्हणजे यांच्या सा यांना पकडल्या पण गेलं यांच्या कार्यकर्त्यांना, परंतु एफ आय आर दर्ज नाही झाले. मी त्याची तक्रारसुद्धा कितीदा केली आहे, निवडणूक आयोगापर्यंत केली, पण कोणीही दखल घ्यायला तयार नव्हतं. कारण विद्यमान गृहमंत्री हे या सरनाईक ज्या किरणजी सरनाईक जे आमदार आहे त्यांचे ते मावस भाऊ आहे, त्यामुळे त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. आणि अशा पद्धतीनं चौदा हजार बोगस नो नो म मते त्यांनी नोंदवून घेतली आणि तीस तीस मते आपल्या पार पारड्यात पडली.
मागच्या निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार होता, आपण सुद्धा उमेदवार होते, परंतु आप-, आपण आपल्याला ज्या प्रकारे मताधिक्य मिळालं त्याला बघता भाजपाचं तिकीट आपल्याला मिळाल्यानंतर आ चित्र इथे बदलणार असं वाटतं.
पक्ष ठरवतील तिकीट तिकीटबाबत मी त्याबाबत काही बोलणार नाही. मी माझं काम करतो आहे. भारतीय जनता पक्षात माझा प्रवेश झाला सहा सहा सात महिन्यापूर्वी. मी महिन्याभरात सभा लावली. त्या सभेत दीड दोन हजार शिक्षक होते. माझं निरंतर कार्य सुरू आहे. सोळा सतरा वर्षापासून मी या क्षेत्रात काम करतो आहे. आत्ताच मी टी ई टीच्या प्रश्नाबाबत सुप्रीम कोर्टात मी याचिका दाखल केली. भारतातली पहिली याचिका आपली आहे. तर तळमळ आहे शिक्षकांबद्दल, या क्षेत्रात काम झालं पाहिजे, विद्यार्थ्यासाठी काम झालं पाहिजे आणि कुठेतरी गोरगरिबाच्या मुलांना, शेतकरी शेतमजुरांच्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण भेटलं पाहिजे व मो मोफत शिक्षण भेटलं भेटलं पाहिजे. या या दृष्टीने मी काम करतो आहे.
आपल्याला असं वाटते की आपण भारतीय जनता पार्टीची इथे शिक्षक मतदारसंघातून आमदार झाल्यानंतर सत्तासुद्धा आहे, म्हणून शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे, त्यांना म्हणजे खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकणार.
शंभर टक्के मला जर संधी दिली पक्षाने तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत जे काम या क्षेत्रात झाले नाही अमरावती विभागात, ते काम मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित सांगतो. शिक्षक भवन जे आज आजपर्यंत कोणी बांधण्याचं प्लॅनिंग केलं नाही, मला जर संधी भेटली तर मी शिक्षक भवन इथे उभं केल्याशिवाय राहणार नाही. कारण पाच जिल्ह्यातून लोकं येतात आणि त्यांना कुठंतरी राहायची राहायसाठी जागा नाही, चांगलं जेवण नाही आणि हे अधिकारी एका दिवशी भेटत नाही, वारंवार चकरा माराव्या लागतात. अशा अशा वेळेस जसं पुण्याला शिक्षक भवन आहे त्याच त्यापेक्षा उच्च दर्जाचं, उच्चतम क्वालिटीचं शिक्षक भवन अमरावतीत जर मला संधी भेटली तर मी बांधल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, मागच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे पैठणी चर्चेला होती आणि आता शिक्षकांना वाटत आहे की त्यांची फसवणूक झाली, ज्या प्रकारे मागील पाच वर्षापासून किरण सरनाईक मतदारसंघामध्ये नाही आणि कोणत्या सभा नाही, मेळावा नाही, शिक्षकांचे प्रश्न नाही.
खऱ्या अर्थाने काय झालं की मागच्या वेळेस त्यांनी बोगस जे मतदार नोंदवले त्यांना पैठणी आणि पैसे पोचवले आणि तेच मतदान त्यांनी त्यांच्या पा पारड्यात पाडले. त्याच्यामुळं पायंदा काय पडला की इथले जे जे काही अधिकारी आहे शिक्षण विभागाचे हे सुद्धा फार म्हणजे सहजासहजी काम करत नाही, फाईल अडवून ठेवतात. हां, म्हणजे त्यामुळं सर्वसामान्य शिक्षकांना त्रास होतो. तर आणि सर्व शिक्षकांमध्ये आता अशी फसवणुकीची भावना निर्माण झाली की बा आपण ते तीनशे रुपयाची साडी तर घेतली पण ज्यांना आपल्याला स पाच वर्ष फसवलं, एक प्रश्न आपला निकाली काढला नाही. हां, आम्ही केलेले कामं तोच स्व मी स्वतः केले म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरून कामं करून राहिलो. हां, आम्ही चकरा मारतो मंत्रालयाच्या, आम्ही दरदर पाठपुरावा करतो आणि आम्ही जे काम करतो ते म्हणजे मी केले म्हणते. आता बघा, टी ई टीचा एवढा मोठा मुद्दा होता. हां, टी ई टीच्या मुद्द्यावर त्यांनी सुप्रीम कोर्टात पहिली याचिका त्यांनी दाखल करायला पाहिजे होती. ते विद्यमान आमदार आहे, पण तळमळ कुठं आहे? प निवडून यासाठी पैसे वाटते, पण शिक्षकांच्या नोकरी वाचवण्यासाठी त्यांना वीस पंचवीस लाख रुपये त्यांच्याकडे नाही, कारण ते सुप्रीम कोर्टाची फी कोण भरणार?
त्यामुळं खऱ्या शिक्षकांना आता समजलं आहे की हे सगळं बनावट आहे, बोगस आहे आणि आता या निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अमरावती शिक्षक मतदारसंघात निवडणुकीची चाचपणी सुरू आहे आणि शेखर भोयर यांचा दावा आणि शिक्षकांवरील त्यांचा पाठिंबा चर्चेचा विषय बनला आहे.